नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी 1 कप अख्खे मूग घेतलेले आहे. ते आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. जास्त दिवस चांगले राहावे म्हणून त्याला पावडर वगैरे लावलेली नसते, त्याच्यामुळे आपण ते स्वच्छ पाण्याने 3 वेळेस धुवून घ्यायचे आहे. तर मी हे मूग रात्रीच भिजत टाकणार आहे आणि सकाळच्यासाठी याचे आप्पे बनवणार आहे. तर आता इथे मी पाणी टाकलेले आहे. पाणी हे मी थोडं जास्त टाकलेलं आहे, कारण भिजून ते मूग वर येतात आणि भांडंही थोडं मोठं घ्यायचं आहे. आता मी ते 8 तासांसाठी भिजत ठेवले. 8 तासानंतर आपण बघू शकता मूग चांगले भिजलेले आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही ते थोडं कोमट पाणी करून कोमट पाण्यात भिजत टाकले तरीही चालेल. मुले हे मुगाची भाजी वगैरे मुगाची उसळ खायला कंटाळा करतात, तर अशा प्रकारे पौष्टिक नाश्ता त्यांना दिल्यास ते हौशीने खातील. तर आता हे मूग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. ते थोडे जाडसरच ठेवायचे आहे, जास्त आपल्याला बारीक करायचे नाही आहे. तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. आता हे सर्व मी ह्या पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. जास्त बारीक केलेलं नाही, थोडं जाडच ठेवलेलं आहे. आणि नंतर पुन्हा थोडंसं पाणी टाकून मी पुन्हा एकदा मिक्सर चालू करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने थोडंसं बारीक करून घेतलं, जास्त बारीक केलेलं नाही आहे. तर आता मी हे 2 बॅचमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आता मी हे पुन्हा एकदा भिजत ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट 10-15 मिनटं भिजत ठेवून पण ते करू शकता. मी इथे 1 तास भिजत ठेवलेलं आहे. 1 तासानंतर आपण ते थोडं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि आपण बघू आता हे पीठ आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. आपल्या आप्प्यांसाठी जसं पीठ हवं आहे तसंच करायचं. मी इथे थोडंसं पाणी टाकून थोडंसं पातळ केलेलं आहे, जास्त पातळ केलेलं नाही. आता याच्यामध्ये आपण गरजेनुसार मीठ टाकू, पाव चमचा हळद टाकू. इथे मी 1 मिरची टाकलेली आहे बारीक कापून आणि 1 कांदा असा बारीक कापून टाकलेला आहे. मिरची असे दाताखाली आले की खूप छान लागतात आप्पे. आणि थोडी कोथिंबीर पण टाकलेली आहे. तुम्हाला कांदा नसेल टाकायचा तर तुम्ही टाकला नाही तरीही चालेल, पण तो खूप छान लागतो दाताखाली आलेला खाताना. तर आता हे मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता आपण आप्पे पात्र हे गरम होण्यासाठी ठेवू आणि एक साईडला आपल्याला जितकं आप्प्यांसाठी गरज आहे पिठाची तेवढंच पीठ घ्यायचं. त्यात किंचित सोडा टाकून ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण पिठामध्ये आपल्याला सोडा टाकायचा नाही आहे. तर आता आपण आप्पे पात्रांमध्ये तेल टाकून घेऊ.
तर अशा प्रकारे मी सर्व याच्यामध्ये तेल थोडं जास्त टाकलेलं आहे. सुरुवातीच्या याच्यामध्ये आपण जास्त तेल टाकायचं आहे, नंतर आपल्याला तेल कमी लागेल. तर आता मिश्रण टाकताना आपण कडाने सुरुवात करायची आहे. आतमध्ये भांडंही जास्त तापल्या गेलेलं असल्यामुळे ते आतले जळून जातील आप्पे, म्हणून आपण हे कडाने टाकायचे आणि शेवट हे आतमध्ये टाकायचे आहे. तर मी ह्या पद्धतीने सर्व पीठ हे आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याच्यावर आता मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण हे 7 मिनिटांसाठी ठेवायचं आहे, म्हणजे आपले आप्पे हे आतूनही खूप छान शिजले जातात, कच्चे लागत नाही खाताना. 7 मिनिटांनंतर आपण हे असे पलटी करून द्यायचे आहे. आता आपल्याला खालची पण साईड भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. तर त्याच्यावर आता आपण पुन्हा थोडं थोडं तेल टाकायचं आहे आणि आपल्याला खालची बाजू भाजण्यासाठी पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर मी आता हे झाकण 3 मिनिटांसाठी ठेवणार आहे. 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की दोन्ही साईडने आपले आप्पे हे व्यवस्थित भाजले गेलेले आहे. त्याला छान असा सोनेरी कलर आलेला आहे आणि व्यवस्थित ते आतूनही खूप छान भाजले गेलेले आहे आणि मस्त असे लुसलुशीत आप्पे आपले तयार झालेले आहे आणि खायला पण असं पौष्टिक आहे, पौष्टिक असा पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी बघा Saus Kitchen. धन्यवाद.